केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी अमरावती येथील भाजप कार्यालयावर हल्ला करीत भाजप कार्यालय तोडफोड करीत जाळण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे शिवसेना कार्यकर्त्यांना तातडीने अटक करण्याची मागणी भाजपने केली. जर शिवसेना कार्यकर्त्यांना अटक केली नाही तर अमरावतीत मोठे आंदोलन केले जाईल, अशी माहिती भाजपचे नेते व माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली.
अमरावतीमध्ये भाजप कार्यालयावर शिवसेनेच्या गुंडागर्दी करणाऱ्या कार्यकर्त्यांनी जाळपोळ तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी गुन्हा रजिस्टर केला आहे, पण अजूनपर्यंत त्यांना अटक केली नाही. आम्हाला समजलं आहे की हे सर्व जाळपोळ करणारे जे लोक आहेत ते अमरावतीमध्येच आहे आणि पोलीस त्यांना अटक करत नाही. आणि म्हणून मी स्वतः CPकडे आलो आहे, पोलीस कमिशनरकडे, आणि त्यांना विनंती केली आहे की लवकरात लवकर अटक करा, अन्यथा भारतीय जनता पार्टीला तीव्र आंदोलन करावं लागेल आणि पोलिसांनी तत्परता दाखवावी अशी विनंती आम्ही केली आहे.
तर यानंतर जर शिवसेनेने भाजप कार्यालयावर हल्ला केला तर ईट का जवाब पत्थर से देंगे असा इशारा चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी दिला.
आम्ही त्या दिवशी आमची संस्कृती म्हणून आम्ही सहन केलं, पोलिसात गेलो. आम्ही कधी कोणत्याही पद्धतीने कुणा कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी या पद्धतीने अटॅक केला नाही ज्या पद्धतीने शिवसेनेचे कार्यकर्त्यांनी. मला तर उद्धव ठाकरे साहेबांकडून अपेक्षा होती की ते या राज्याचे मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्याची पहिली जबाबदारी आहे हल्ले थांबवणे, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला समजूत देणे. त्यांनी उलट चिथावणी दिली. चिथावणी देऊन या राज्यामध्ये या पद्धतीच्या घटना घडल्या. आता आम्ही ठरवलं आहे, यानंतर जर शिवसेनेने या पद्धतीने घटना केल्या तर ईट का जवाब पत्थर से देंगे.
इतका जेव्हा पत्थर से देंगे नेमकं काय नाही?
यानंतर शिवसेनेने भाजपच्या कार्यालयावर येऊन तोडफोड करू नये हे सांगितलं आहे मी.
नाना पटोलेच्या जिल्ह्यात तुम्ही
तर भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावती पोलीस आयुक्त आरती सिंह यांना भेटून शिवसेना कार्यकर्त्यांना अटक करण्याची मागणी केली. तर अमरावती शहर पोलीस आयुक्त कार्यालयाच्या समोर मुख्यमंत्री ठाकरे व राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्या. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देशाचा स्वातंत्र्य महोत्सव माहिती नाही, त्यामुळे वर्षा बंगला भरेल इतके पत्र पाठवणार असल्याचेही भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले.
पत्र व्यवहारासंदर्भात आज तुम्ही किती पत्र पाठवणार आहात?
माननीय विक्रांत पाटील महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष यांनी ठरवलं आहे की या पद्धतीचे पत्र ज्या मुख्यमंत्र्यांना देशाचा अमृत महोत्सव माहीत नाही आहे आणि असा अमृत महोत्सव माहीत नसल्यामुळे त्यांना देशाचा अमृत महोत्सव माहीत नसेल तर महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या हिताचं रक्षण, युवकांच्या त्या ठिकाणी भावना, या राज्याच्या भावना आहेत, देशाच्या भावना त्यांनी तोडलेल्या आहेत. आणि म्हणून वर्षा बंगलामध्ये जेवढी जागा आहे तेवढी जागा पुरून उरणार नाही एवढे पत्र आम्ही युवा मोर्चा माननीय मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहे. पत्र या ठिकाणी अमरावतीहून जाणं सुरू झालं आहे.
तर अमरावती येथून गुरुवारी स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोस्ट ऑफिसमध्ये पत्र टाकत या मोहिमेला सुरुवात केली. देशाचा अमृत महोत्सव मुख्यमंत्री ठाकरे यांना माहिती व्हावा यासाठी पत्र आहे असे त्यांनी सांगितले.
जनता युवा मोर्चाचा, भारतीय जनता युवा मोर्चाचा, आघाडी सरकारचं करायचं काय? आघाडी सरकारचं करायचं काय? भारतीय जनता युवा मोर्चाचा. ठाकरे सरकार हाय, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, भारतीय जनता युवा.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.